तर ज्ञानोबराच्या सोहळ्यात दोन दिवस अशा दिंडीत चाललो, आमची दिंडी सोडून चाललो. त्या दिंडीत एक असे महात्मा आहेत की त्यांना आळंदीत अभंग घेतल्यावर त्या अभंगाला चाल लावल्यावर ती चाल पंढरपुरापर्यंत पुन्हा कोणत्याच अभंगाला लावत. चौदाशे पंधराशे चाली घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर चौकटीच्या बाहेर कधी कधी पडायचं असते, ते बाहेरचं बघितल्याच्या नंतर आपले गर्वाचे जे गंडलं आहेत का हे फोडण्यासाठी पडायचं असते. याचंच तर नाव यात्रा आहे. विठाला अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिलिमिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी सदा प्रिय जो सज्जना वैष्णवाशी जया वर्णिता प्रेमात्यंत चित्ता नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. पंढरी सिजारे आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग वाट पाहे उभा भेटीची आवडी कृपाळू तातडी उतावीळ. प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मयी स्वरूप असणारी अधिकार संपन्न साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. विठाला विठाला विठाला. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या देहूतल्या मालकांचा आहे. इगो कमी राहू द्या, बेस कमी करा, आवाज कडक करा, देव तुमचं चांगलं करेल. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग देहूतल्या मालकांचा आहे. झाडाखाली बसलेली माणसं जर इथं आले तर चांगलं होईल. तुम्ही या वयात जर कीर्तन लांबून ऐकत आल तर तुमचे नातू कसे कीर्तनात बसतील? विठाला विठाला विठाला. माणूस पेटवायला गेल्यावर शेक लागतो म्हणून माणसं लांब बसत आहेत. कीर्तनात जर असे बसताल तर उद्या काय नातवांना संस्कृती सांगताल तुम्ही? विठाला विठाला. सरकारी माणसं अशी पुढे पुढे सरका, हे भरून काढा इतकी जागा. चपला काढून आपल्या बसायला घ्या. बसायला तर चांगलं दिले तुम्हाला देवानं, पण चपला काढून बसा. कीर्तनात बसलं पाहिजे चपला काढून. विठाला विठाला विठाला. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग देहूतल्या मालकांचा आहे. मालक या अभंगाद्वारे आवर्जून पंढरपूरला जाण्यासाठी सांगतात. पंढरी शिजारी आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग दीन या शब्दाचा अर्थ ज्याच्या अंतकरणातले सहा गेले, काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, अहंकार, हे सहा निघून गेले, त्याचं अंतकरण कोमल असते, दीन असते. आणि अशा व्यक्तीचा सोयरा पंढरीश पांडुरंग परमात्मा आहे. नुसता सोयरा, आपले सोयरे वेगळे असते. आपलं बरं चालल्यावरच आपल्या सोयऱ्याला वाटतं आपल्याकडे यावं. आपलं वाजल्याच्या नंतर आपले नालायक सोयरे आपल्याला लग्नाला पण पत्रिका देत नाहीत, इतके हरामखोर असते. विठाला विठाला. कारण ज्याच्याकडे पैसे त्या पाहुण्यांना बऱ्यापैकी किंमत असते. एरवी दुर्बळाचं कोण मानतंय?
दुर्बळाचे कोण ऐके घालून या मना, ऐके घालून या मना, ऐके घालून या मना.
दुर्बळाचे कोण ऐके घालून या मन, किंवा दुर्बळाचे कोण जगी मानिती वचन. कोण मानते गरीबाला? धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. माणसं उग बैठकीत बसल्यावर तंबाखू चोळता चोळता म्हणतात, काय करायचे, पैसे का संग न्यायचेत का, पैशानं का फुकून घ्यायचे का, ह्या अशा गप्पा हाणते. पण पैशावाल्याशिवाय कोणी कोणाला रामराम करीत नाही, तितकं मात्र खरं आहे. पंढरपुरातला मालक तसा नाही सज्जनांनो. दिनाचा सोयरा पांडुरंग. हे पैसा असो नसो, जातीचा सुद्धा समान नाही, काही नाही, काही नाही. साध्वी जनाबाई तर सांगतात, ज्यांच्या हाताने विटेवरचा मालक जनाबाईच्या हाताने जेवत होता. खर तर ते स्वयंपाक सुद्धा फार असा सायासानं केलेला नसायचा. सगळ्यांच्या ताटातलं थोडं उरलेलं एका ताटात काढावा आणि ते जगाच्या मालकाने स्वतः एक घास जनाबाईला खाऊ घालावा आणि मग तिच्या ओठानी, उष्ट्या झालेल्या बोटाने विश्वाच्या मालकानं खावा. नामयाची जनी कोणती भाव जेवी पंढरी रावती सवी. एवढा अधिकार माझ्या साध्वी जनाबाईचा. पण त्या सांगतात या संप्रदायात जातीला समन नाही.
हो का उत्तम चांडाळ त्याचे पायी माझे कपाळ, त्याचे पायी माझे कपाळ, त्याचे पायी माझे कपाळ.
तो का उत्तम चांडाळ त्याचे पायी माझे कपाळ. उत्तम कुळातला आहे का चांडाळ कुळातला आहे, पण वारकरी आहे ना, त्याच्या पायावर माझं डोकं आहे. मुसलमान असो पण वारकरी असावा. आहे का पुरावा तो सुद्धा?
कबीरा मोमीना लतीफा मुसलमान, कबीरा मोमीना लतीफा
लतीफा मुसलमान
सेना नावी जाण विष्णुदास, विष्णुदास सेना नावी जाण विष्णुदास.
म्हणजे पंढरपूरला उतार संदेश घ्यायचा. पंढरपूरला जाण्यासाठी जातीचा काही संबंध नाही, गरिबी श्रीमंतीचा संबंध नाही, तो कोणी जा खटनट यावे शुद्ध
शुद्ध यावे
शुद्ध होऊन जावे.
यावे शुद्ध
पिटी व्हावे
यावे शुद्ध होणे जावे, यावे शुद्ध होणे दोन्ही भावे तो मेरा, दोन्ही भावे चोखा मेरा, दोन्ही भावे चोखा मेरा. यावे शुद्ध होणे खटनट यावे शुद्ध होणे जावे.
खट खटनट यावे शुद्ध होऊन जावे. कोणी या खट या नट या, पंढरपूरला आलं की शुद्ध होतोय. ही त्या ठिकाणच्या मातीतली ताकद आहे, त्या ठिकाणच्या तीर्थातली ताकद आहे, त्या ठिकाणच्या खड्यात दगडात ताकद आहे, तिथल्या प्रत्येक तृणांकुरात ताकद आहे. ती पंढरपूरचं महात्म्य वेगळं आहे. म्हणून तिथं जातीचा नाही, गरिबीचा नाही, श्रीमंतीचा नाही, भाव गोड असला की दिनाचा सोयरा पांडुरंग. आणि वाट पाहतोय. आपणही पाहुण्याची वाट पाहतो, पण ज्याचं ग थोडं जड ते पाहुणा गोड.
काही घेऊन आला ना तर आपल्याला ते पाहुणा आवडतो, आणि नुसता रिकाम टेकडा असल्यावर आपलीच मंडळी सांगते ते आत्ताच कन्नडला गेले, त्याचा बूट तर घरीच आहे, ते आज चुकून मायाच चपला घालून गेले. अशा हुशार असत्या बायका सुद्धा आपल्या. सामान्य माणसाला कोण विचारते? पंढरपूरला तसं नाही, कोणी या ज्याचा अंतकरण गोड असावा त्याचा तो सोयरायन तो वाट पाहतोय. वाट पाहे उभा भेटीची आवडी. आवड आहे. आपण एखाद्याच्या घरी गेल्याच्या नंतर त्याचा चेहरा बघायचा आणि त्याचा चेहरा बघितल्याच्या नंतर ठरवायचं याचा चहा प्यायचा आहे का दूध प्यायचं आहे का नाश्ता करायचा का जेवण करायचंय का मुक्काम करायचा आहे का याला पत्रिका देऊन पटकन आपलं काळं करायचंय, हे त्याचा चेहरा पाहून करा.
तुका म्हणे जया संकोच दर्शने तया ठाय जाणे अनुचित, तया ठाय जाणे.
काय म्हणले मालक देऊतले?
का म्हणे जया संकोच दर्शने तया ठाया जाणे अनुचित.
वा. तुका म्हणे जया संकोच दर्शने तया ठाया जाणे अनुचित. आपण पाहिल्याच्या नंतर त्याच्या कपाळावरच्या एक दोन आठ्या गाठ्या जर खालीवरी फिरत असतील तर त्याला पटकन म्हणायचं एसटीचा टाइम झाला, येतो बाबा येतो, असं म्हणून निघून गेलं पाहिजे. एक कबीरांचं वाक्य, आव नाही आदर नाही, आव नहीं आदर नहीं, नहीं नहीं नो में नयन, उस घर को कभी न जाए कंचन बरसत में. आव नहीं आदर नहीं, आदर करत नाही, नहीं नहीं नो में नयन, डोळे भरून प्रसन्नपणाने पाहत नाही, उस घर को कभी न जाए कंचन बरसत में. त्या नालायकाची तर सोन्याचा पाऊस असला तरी जाऊ नये. विठाला विठाला. हा मालक तसा नाही. भेटीची आवडी आवडी
बाप माझा दीनानाथ वाट भक्ताची पाहत, वाट भक्ताची पाहत, वाट भक्ताची पाहत.
क्या बात है.
बाप माझा दीनानाथ वाट भक्ताची पाहत, वाट भक्ताची पाहत, वाट भक्ताची पाहत.
बाप माझा दीनानाथ वाट भक्ताची पाहात, अत्यंत भक्ताची वाट पाहतो तो, असं आहे.
तुका म्हणे निधी अनिकाचे हाती, बैसला तो चित्ती निवडेना. एकदा त्याच्या सानिध्यात गेलं की मग त्या भक्ताला गैल्या गुंग्याच्या हातात देत नाही. लय उता आला गैल्या गुंग्याचा, त्याच्या हातात पंढरपुरातला मालक देत नाही. दोन गोष्टी शिस्तीत करायच्या. शरीर जर चांगलं सांभाळायचं असेल तर पाणी शुद्ध प्यायचं, गाळून प्यायचं. आणि पिढ्या जर चांगल्या करायच्या असतील तर महाराज तपासून करायचा. पाणी पिना छान केन, गुरु करणं पछान के. पाणी जर चुकीचं पेलं तर उलटी संडास होईल, चांगला डॉक्टर भेटला तर शरीरही नीट होईल. पण महाराज चुकीचा भेटला तर पिढ्याने पिढ्या मातीत जात्यात. विठाला विठाला. म्हणून पंढरपुरातला मालक कोणाच्याही हातात देत नाही. इतकी भक्ताविषयी त्याची आवड आहे. साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ तुमच्या पुढे मांडला. हे पंढरपूर इतका अधिकारी आहे. काही माणसं म्हणत असतील आम्ही चारीधामला गेलो आणि हे पंढरपूर काऊन काय वाटतं ना बऱ्याच लोकांना, लय वाटतं. तुम्ही मला आमंत्रित केले, नारळ देतात म्हणून फार काही चोंभाळणार नाही, मला ते आवडतही नाही. मला पंढरपुरातल्या मालकानं पैशाचा पाईप पाईप दिलाय, त्याच्यामुळं मी काय अनावश्यक चोंभाळीत नाही. त्या पापानं मला कोण्या नरकात टाकावं हे देवाला पण कळणार नाही. वारकरी संप्रदायातल्या वक्त्यांनी लोकाला आवडेल असं कीर्तन कधीच करायचं नाही, पंढरपुरातल्या मालकाला आवडेल असं कीर्तन करायचं. विठाला विठाला. तुम्ही चारधाम यात्रा केल्या, त्यानिमित्त मावंद्याचा कार्यक्रम. चारधाम यात्रेला जाऊ नका असं वारकरी संप्रदायात सांगितलं नाही. उलट माझ्या
जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये.
वा जव हे सकळ सिद्धाय हात चालावया पाय.
आपुले स्वहित पाही.
तो आपलं हित बघ आणि यात्रेला जाय. काळ जोपर्यंत जवळ येत नाही का उशाला तोपर्यंत यात्रेची सामुग्री अंतकरणात ठेव, तीर्थयात्रा कर. तीर्थयात्रेनं माणसाचा गर्व संपत असतो.
तीर्थव्रत भाव धरी रे करुणा, भाव धरी रे करुणा, तीर्थव्रत भाव धरी रे करुणा,
त्याच्यावर भाव ठेव, करुणा ठेव, यात्रेनं गर्व संपत असतो. आमच्या इथं एक जण होतं, त्याला ईसा अभंग पाठ होते, बोलू देत नव्हतं आम्हाला. मला ईसा अभंग पाठ आहेत, मला ईसा अभंग पाठ आहेत. मी नेमकाच भजनाला चाललो होतो, मला काय गाता गीता येत नाही चिलेबा महाराज, साधा माणूस आपण, येत नाही तरी बरं चाललंय. तर मग मी जायचं होतं, ते मला काय म्हणत नव्हतं, त्याला माहिती रगील नंबर एक आहे, मला काय बोलत नव्हतं. पण ते असं कोणाला गुच्छे हाणायचं. म्हणलं काय गुच्छे हाणतो तू, काय येड्यावानी करतो, म्हणलं तुला ईसा अभंग पाठ आहेत म्हणजे लय मोठा झाला का तू? नाही म्हणे, मग आपल्या चार पाच खेड्यात कोणाला आहेत का माहित इतके पाठ? मी त्याला सोहळ्याला नेलं, ज्ञानोबराच्या सोहळ्यात नेलं. तर ज्ञानोबराच्या सोहळ्यात दोन दिवस अशा दिंडीत चाललो, आमची दिंडी सोडून चाललो. त्या दिंडीत एक असे महात्मा आहेत की त्यांना आळंदीत अभंग घेतल्यावर त्या अभंगाला चाल लावल्यावर ती चाल पंढरपुरापर्यंत पुन्हा कोणत्याच अभंगाला लावत नव्हती.
वा
चौदाशे पंधराशे चाली.
मते महाराज हनुमान.
हा, अशा महात्म्याच्या दिंडीत आम्ही त्याला सोबत सोबत चालिलं. आणि एक दिवस झाला, दुसरा दिवस झाला, तिसऱ्या दिवशी म्हणलं तिकडं, ते म्हणला कायमचा जिरला आपला, आता नको बाबा बाळू, पाया पडतो बाबा, बुटा सगट पडतो, तू वयान लहान आहे पण नको बाबा, किती दगडानं हाणलंस रे, आता नको बाबा, आता नाही, आता नाही. कधी गर्व जिराला? यात्रेला गेल्यावर. नाही त्याला जर यात्रेला नसतं नेलं तर ते ऐकत होतं का? कोणाच्याही नाकावर मिरे वाटीत होतं, विढाला विढाला विढाला. यात्रेनं माणसा गर्व जिरत असतो प्रत्येक क्षेत्रातला. मी भजनाचा जिरतोय असं म्हणत नाही. आमच्या इथे एका माणसानं घर दोन मजली केलं.
ते राहत खाली होतं आणि मला जेवायला सांगितलं, वरी जेवायला वाढीत होतं, वरी जेवायला वाढीत होतं. आम्हाला माझ्या लक्षात आलंय, पण आपल्याला ज्याच्या घरचं खायचंय त्याच्या भिताडाला कशाला खिळे ठोकायचे. आणि जेवण झालं म्हणायचं महाराज तुम्हाला दम लागला असेल नाही का पायऱ्या चढल्यामुळं. हो, दुसऱ्या मजला बांधला मी, दुसरा मजला. गावात कोणाला नव्हता आणि त्यालाच होता. आम्ही एकदा असंच कीर्तनाला गेलो मुंबईला. आपण येरी कशाला फिरावं, आपले कुठे इतके लगे पाहुणे रावणे इथं. कीर्तनाला गेलो, ते एकोणीसशे मजल्यावर राहत होतं. आणि त्याला लिफ्ट होती, पण इमर्जन्सी दुसरं पण असतो एक रस्ता. तर त्यानं त्या लिफ्टमध्ये फुलं गेलं टाकलेत. मी म्हणलो एक काम करा, तुमची फुलं गेलं मी डबल पुन्हा वरून खाली येतो आणि खालून दोन चार बाऱ्या वरी जातो, पण पहिल्यांदा एकदा जिन्यावरूनच वरी चला. मग जिन्यावरून आम्ही वरी गेलो, तर ते वाटात असं धरायला होतं, त्याच जागेवर थांबलं. म्हणलं चल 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 पटपट चल, लवकर चल, नाश्त्याची सोय वरी. वरी नेलं, दहा मिनिटं बोलताच येईना गेलं, सू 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 करू लागलं. म्हणलं काय राजे भाऊ, तुमच्या बंगल्या इतका थोडाच मोठा आहे. जाऊ दे म्हणलं बाबा, मरूस तर म्हणणार नाही आता मग बंगला. कवा गर्वजिराला माहिती आहे? घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर चौकटीच्या बाहेर कधी कधी पडायचं असतंय, ते बाहेरचं बघितल्याच्या नंतर आपले गर्वाचे जे गंडलं आहेत का हे फोडण्यासाठी पडायचं असतं. याचंच तर नाव यात्रा आहे. विठाला विठाला. माणसं यात्रेला गेल्या इतकी ते किती येतात. आमच्या इथला एक जण काशीला गेला, मी तुम्हाला म्हणत नाही, माझं रेडीमेड कपड्याचं दुकान आहे, तुम्हाला शर्ट आला असेल तुम्ही खुशाल घाला, मी काय रिकामा आहे तुम्हाला शर्ट शिवायला. आमच्या इथलं एक जण काशीला गेलं आणि काशीहून आल्याच्या नंतर ते म्हणला मी कपात चहा पित नाही. असं तुला कोणी सांगितलं? नाही म्हणले, तिथे एक महाराज भेटले, त्याला अक्कल होती म्हणले त्या महाराजाला, तुला कपाच्या बाबतीत विरोधात सांगायला. पाच हजार कोटीचा मालक मेला, मेल्यावर तू कशात नेते? होय चिलेबा महाराज, खापराच्या गाडग्यात,
हो.
खापराच्या गाडग्यात, कपात नसते तिथे. हो हो, खापराच्या गाडग्यात. नऊ कोटीचं घर बांधलं एक जणानं, शेषरावांना नऊ कोटीचं घर बांधलं, वास्तुशांती केली, वास्तूला मीच होतो, आता करत नाही कोणाच्या, सत्तावीस वर्षापूर्वी करीत होतो. पाच सहा लोक होते ब्राह्मण मंडळी सगळे, आम्ही गेलो. वास्तुपुरुष त्यानं सोन्याचा एक तोळ्याचा आणला. म्हणलं पाच तोळ्याचा आणू काय करायचं आपल्याला, तो खालीच टाकायचा आणि मातुड्यात. अग्निदिशेला स्वयंपाकघरात कोपऱ्यात एक जागा होती, त्याच्यात ती वास्तुपुरुष टाकायचा. पण वास्तुपुरुष एक तोळाभर सोन्याचा महाराज, आणि वास्तुपुरुष ठेवायला काय असतं माहितीये का? खापराचं बोळकं.
हे हे यात्रेला गेल्यावर जे तिथून आले होते याला गंडलं येतात का ते फुटावा यासाठी सांगतोय. तुम्ही पुन्हा म्हणताल आम्ही यात्रेला गेलो ना आमचेच वाभाडे काढायला नसलं पटत पुन्हा आम नका तुम्हाला तीस गाव पटेल छत्तीस गाव, मी काय मागं लागे ना, पण खरं बोलणार येवत तरी तो का म्हणे सत्य सांगो, येवत रागे वा वा वा.
येवत ती खरे बोले तरी फुकासाठी जोगे झाले.
हा चुकीचं बोललो असेल एखाद्या वेळेस जाताना मला सांगा, मी कान धरिलो वा हे चुकीचं आहे म्हणून. त्यानं सांगितलं महाराज एक तोळ्याचा वास्तू पुरुष बासष्ट हजार रुपयाचा आणलाय, चोवीस कॅरेटचा आणलाय. म्हणलं वा चांगली गोष्ट आहे. या वास्तुपुरुषाला गंध हिऱ्याचा लावा म्हणलं, सव्वा तीन कोटीचा गंध हिरा सव्वा तीन कोटीचा. त्यानं आमचं ऐकल्यावर लावला, आम्ही सांगाव ती दिशा, माणसं ऐकत आमचं काय बी, त्यातली त्यात ह्या तर हो विचारताच होय ना. फक्त सांगाव गिरगावकरांनी असं केल्यावर असं होतंय, बापरे सुरूच. मस्त वास्तुपुरुष सोन्याचा आहे, पण बोळका आणलं, बोळक्यात तांदूळ ठेवले आणि त्या तांदळात ते वास्तुपुरुष ठेवला. ते म्हणलं महाराज काय बेकार चोट धंदा झाला, बासष्ट हजाराचा वास्तुपुरुष आणि मातुळ्याच्या बोळक्यात. त्याला मी सांगितलं एक चार दोन कोटीची हिऱ्याचा जरी वास्तुपुरुष केला तरी मातीच्याच बोळक्यात ठेवावा लागत असतो. हे तिकून आल्या म्हणतात ना मी कपात चहा पित नाही, याच्यावर सांगायला. कप कशाचा असतो? विशिष्ट प्रकारची चिनी माती, चिनी मातीचा विशिष्ट प्रकारचा.
चिनी माती.
उलट तुम्हाला चिलेवाळ महाराज सांगू का तुम्हाला, तुमच्या लहानपणी एखादं मातीचं पात्र जर बाटलं, दुर्शाबाईनं हात लावला चार दिवसाची रजस्वाला असताना, तर ते पात्र एवढा एवढा काळी कचरा जमा करायचे, ते पेटवायचे आणि त्याच्यावरती डेरा ठेवून द्यायचे, भाजला की पवित्र झाला. जुन्या काळातलं शास्त्र, त्यासाठी दोन पुरावे, पण मी कसं सांगू ते. विठाला विठाला विठाला.